कृपा करून सर्व वारकरी मंडळी बाजूला व्हा.
आणि संत निळोबाराय पालखी सोहळ्याचं आगमन झालेलं आहे.
चला, पालखी सोहळ्याचं या ठिकाणी चंद्रभागा स्नान होते. सर्व वारकरी मंडळी बाजूला व्हायचे. जागा सोडा, जागा सोडा. सर्व वारकरी मंडळी सहकार्य करा. निळोबाराय महाराजांचं पादुकाचं या ठिकाणी स्नान होणार आहे. सर्व मंडळींनी बाजूला व्हायचंय. चला मागे सरा, मागे सरा, मागे सरा. उठा उठा उठा, हे मंडळी उठा. चला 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 उठा. क्षेत्र पिंपळनेर ते पंढरपूर पायी पालखी सोहळा. संत मालिकेतले पाचशे संत नाम या ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा, नाम या ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा असे संत मालिकेतले पाचशे संत निळोबाराय महाराज यांचा मानाचा पालखी सोहळा या ठिकाणी पादुका स्नान होतंय. सर्व वारकरी मंडळींनी बाजूला व्हायचंय, सहकार्य करायचंय. वीस ते पंचवीस हजार वारकरी या ठिकाणी.
या ठिकाणी संत निळोबाराय पालखी सोहळा यावर्षी ही रांधेगावची बैल आहे. हे वारकरी निळोबारायांचे वारकरी या ठिकाणी स्नानासाठी उतरत आहेत.
पोलीस डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट फक्त एक विनाकारण एकच चोकर येऊन द्यायचा, बाकीच्यांना कोणाला येऊन द्यायचं नाही आणि व्यवस्थित स्नान करून आणायचं. चला, गोंधळ घालून द्यायचा नाही.
या ठिकाणी पालखी पादुका स्नानासाठी जात आहेत.
या पालखी बरोबर आहेत आणि मानाची महाराष्ट्रातील पहिल्या पाच संतांपैकी पाचवे संत निळोबाराय यांच्या पालखींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भाविकांनी आपापली कपडे, मोबाईल, एक जण कपड्यांना राखण राहून बाकीच्यांनी स्नान करून यायचंय. नंतर त्या राखण करणाऱ्यांनी नंतर स्नान करायचंय.